मुंगसे तालुका मालेगाव येथील स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयातील डी फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी उन्हाळी परीक्षा 2025मध्ये घवघवीत यश संपादन केले. महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबईतर्फे औषध निर्माणशास्त्र पदविका डी फार्मसी उन्हाळी परीक्षेचा शैक्षणिक वर्ष 2024-25चा निकाल नुकताच जाहीर झाला असून त्यात डी फार्मसी महाविद्यालयातील अंतिम वर्षात प्रथम क्रमांक जगताप हर्षदा 85.36%, द्वितीय क्रमांक निकम निकिता 83.18%, तृतीय क्रमांक पगार गायत्री 82.73% आदी गुण मिळवून उत्तीर्ण झाले आहेत. तसेच प्रथम वर्षात सूर्यवंशी विद्या 82.60%, द्वितीय क्रमांक सूर्यवंशी प्रांजली 81.90%, तृतीय क्रमांक सूर्यवंशी सिद्धेश्वरी 84.80% गुण मिळवून उत्तीर्ण झाल्या. डी फार्मसीच्या द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांचा 95% निकाल लागला आहे, तर प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचा 91% निकाल लागला. ही फार्मसीचा एकूण सरासरी डी फार्मसीचा एकूण सरासरी 93% निकाल लागलाय. स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता राजेंद्र सूर्यवंशी तसेच स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी व फार्मसी कॉलेजचे प्राचार्य MB Nikam यांनी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.